की रासायनिक खताचा आपण वापर करतोय, एक ती एका खताचा आपण वापर करतोय, त्याच्यामुळे जमीन म्हणजे ऐंशी ऐंशी एच पीचे ट्रॅक्टर वापरले तरी त्याला ते आता नांगरायला अडचणी यायला आहेत. मग हे होऊ नये म्हणून हे जे काही शेतातलं निघालेलं कुठलंही का काडी कसपट असेल, ऊसाचं पाचट असेल, तर हे जाळू नका. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हे जाळतो आम्ही ह्याच्यासाठी किंवा त्याचे जे काही जुने अवशेष, त्याच्यातले जे काही बुरशे आहेत तर ते आमच्या परत म्हणजे शेतामध्ये जातात आणि त्याच्यापासून धोका होतो. तर हे होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे? तर हे सगळं जे काही कुठार पा धसकट बिस्कट असतील ते एका खड्ड्यामध्ये तुम्ही टाका. त्याच्यात जे काही घातक किडींचे अवशेष असतील किंवा बुरशीजन्य रोग निर्माण करणाऱ्या त्या पिकावर आलेल्या किडी असतील तर त्याचं व्यवस्थापन कसं करायचं? तर आपल्या आंबेजोगाईला जे काही पोलीस कॉलनी आहे ना, त्याच्या समोर एक उतारा रस्ता जातो बघा सदर बाजाराकडं, तिथं एक विस्तार शिक्षण केंद्र आहे. तर तिथं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स, आपल्याच गिरवलीचे आपेट सर आहे डॉक्टर कल्याण आपेट, त्यांनी ते तयार केलेलं आहे. तर ह्या बायोमिक्स मध्ये चौदा प्रकारचे उपयुक्त जीवाणू आहेत. ते काय करतात तर जमिनीतल्या घातक बुरशी मारायचं काम करतात. त्याच्यात ट्रायकोडर्माचे तिन्ही स्ट्रेन आहेत. पुन्हा हुमणी मारण्यासाठी मेटरिन ॲनिसोपोली सुद्धा त्याच्यामध्ये आहे. तर ह्याचा जर तुम्ही वापर ह्या उकंड्याच्या म्हणजे शेणखतामध्ये केलात किंवा हे सगळं कुजवण्यासाठी जर केलात तर निश्चित ह्याच्यातल्या घातक बुरशी पण मरतील, किडी पण मरतील आणि हे चांगलं कुजून जे आहे ते तुमच्या पुढच्या पिकासाठी फायदेशीर राहील. आता हे मी तुम्हाला का सांगितलं, ट्रायकोडर्मा का सांगितला, बायोमिक्स का सांगितला, कारण की यावर्षी तुम्ही बघा बऱ्याच शेतकऱ्यांचं मी पाहिलेलं आहे की काबुली चना सगळा आला व्यवस्थित, फुटवे चांगले झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण शेवटच्या टप्प्यामध्ये अचानक सगळं त्याला कुठल्याही प्रकारचे घाटे न लागता किंवा मोठ्या प्रमाणामध्ये घाटे गळ झाली किंवा बुरशीजन्य रोगामुळं आपले जे आहे ते हरभऱ्याचे झाडं वाळून गेलेले आम्हाला निदर्शनास आले. हे होण्याचं प्रमुख कारण फ्युजारियम नावाची बुरशी असेल, फायटोप्थोरा नावाची बुरशी, ह्या बुरशींचा वाढवा आपल्या शेतामध्ये व्हायला आहे. मग ह्याचा जर वाढवा कमी करायचा